शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून संजय राऊत यांनी फडणवीसांवरती टीकेची झोड उठवली. योग्य वेळी कर्जमाफी करू असं फडणवीस म्हणाले होते, तर महायुती सरकारमध्ये वर्षभरात दोन हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्याचं सुद्धा राऊतांनी म्हटलेलं आहे. तर घरामधील कर्त्या पुरुषाच्या जीवनाचा दिवा विझल्यावरती कर्जमाफी देणार का असा खोचक सवाल सुद्धा राऊतांनी उपस्थित केला. तर साडेचार वर्षांनी कर्जमाफी देणार का असं supriya sule म्हणाल्या.
कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
आतापर्यंत हे सरकार आल्यापासून maharashtraमध्ये गेल्या वर्षभरात दोन हजाराच्या आसपास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हा आकडा जास्तसुद्धा असू शकतो आणि यातल्या बहुसंख्य आत्महत्या या कर्जबाजार, कर्जबाजारीपणा, सावकारी, बँकांनी जप्त केलेल्या त्यांच्या जमिनी यातून झालेल्या आहेत. योग्य वेळ कधी आहे? घराघरामधला कर्ता पुरुषाच्या जीवनाचा दिवा विझल्यावर तुम्ही करणार आहात का? तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करून प्रेताच्या टाळूवरचे लोणी खाणारे लोक आहात.
त्यांनी ठरवलंय आता की शेतकऱ्याची कर्जमाफी बरोबर वेळ येईल तेव्हा करू. आता ती बरोबर वेळ कधी येईल हे पांडुरंगालाच माहिती. ती वेळ यायला साडेचार वर्ष आहेत. तर मला नाही वाटत की आज का आज उद्या काय आपल्याला सरसकट कर्जमाफी होणार आहे.
तुमची लाडकी ABP Majha ही वृत्तवाहिनी अठरा वर्ष पूर्ण करते. अर्थातच हे सगळं शक्य झालंय तुमच्या प्रेमामुळे आणि विश्वासामुळे. तुमच्या आमच्या नात्याची हीच गोष्ट आज आम्ही तुमच्यासाठी तुमच्या समोर घेऊन आलोय. बघूयात ABP Majhaचा अठरा वर्षांचा संस्मरणीय आणि खणखणीत प्रवास.